छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्राच्या मागे उभा राहणार आहे. मगाशी ताई म्हणाल्या तशा 200 रुपयांनी गॅस सिलेंडर कमी झाला. कधी कमी झाला? एका महिन्यापूर्वी झाला, रक्षाबंधनाला. भाऊ ओरडून ओरडून सांगत होता की मी 200 रुपयाची गिफ्ट देतोय माझ्या बहिणीला, 200 रुपये सिलेंडर महाग झालाय. पण ताई तुम्ही एक गोष्ट वाचायला विसरला, महिनाही झाला नाही, 1 तारखेला 1 ऑक्टोबरला सिलेंडर 209 रुपयांनी पुन्हा महाग झालेला आहे. अशा सुनेला घरात ठेवताल जिचा भाऊ महिन्यापूर्वी गिफ्ट देतो आणि डबल पैशांनी वसूल करतो, असे भाऊ चालणार आहेत? चालणार आहेत का आपल्याला? इथं जे सगळे उभे राहिलेले आहेत, ज्यांना जायची घाई आहे, कार्यक्रम आहे पुढे, पण आमचे तरुण थोडे चलबिचल झालेत. मला त्यांना प्रश्न आहे, खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा झाले असतील त्यांनी इथून निघून जावे. ज्या ज्या कोणाच्या खात्यामध्ये 15 लाख आलेत त्यांनी इथून निघून जावे. आहे दादा 15 लाख? अहो आपलं नशीब तरी पोरग चांगलं करताय, माझ्या म्हातारीला 15 लाख रुपये येणार आहेत. म्हातारी खुश झाली, सारखं विचारत होत, अच्छे दिन अच्छे दिन
पैसे करेगा मैं, देखो तुम असला बांडगुळे.
बरोबर आहे, ही खरी राग आहे. मग ही राग कशी व्यक्त करायची आहे? हे बोट आहे मतदानाचं. पुन्हा एकदा हा hadapsar भगव्याचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मग इथं भगवा फडकलाच पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. भगवा फडकला पाहिजे. ज्यांनी 2014ला खोटं बोलले, मुलगा एकदा नापास झाला, आपण म्हणलं 2019ला सुधारेल, पुन्हा त्याला सत्ता दिली. आता मुलगा म्हणतो 2024ला सत्ता द्या, माझा विकास चालू आहे, 2047 पर्यंत मी विकास नक्की करेल. कोरोना सारखं संकट जर पुन्हा आलं तर लक्षात घ्या, पुन्हा आपण 2024 काय 47ही पाहिला या महाराष्ट्रामध्ये नसू. कारण मागच्या कोरोनाच्या संकटामध्ये देवाची कृपा असेल आणि आपल्या सर्वांचे हिंदू हृदय सम्राट स्वर्गातून पाहत असतील, आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये असं नेतृत्व आलं ज्यांनी सांगितलं सत्तेचं नंतर बघू, सत्ता आत्ता नको, मी मुख्यमंत्री आहे, पण मला मुख्यमंत्री म्हणून फिरायचं नाही. संकट गंभीर आहे पण सरकार खंबीर आहे आणि म्हणून आज आपण सगळे आहोत, हे लक्षामध्ये घ्या. उद्धव साहेबांनी दिलेला शब्द पाळला. आज काय घडतंय नांदेडमध्ये? आज लहान मुलं तडफडून मरतात, ते त्या मायमाऊलीची काय अवस्था झाली असेल जिच्या घरामध्ये 12 वर्षांनी पाळणा हलला. सतीश दादा, 12 वर्षांनी पाळणा हलला, जी ओरडून सांगत होती, अहो मला 12 वर्षांनी मुलगी झाली, तिचा जीव वाचवा. पण आमचे पालकमंत्री असतील यांना सगळ्यांना आनंद काय होता, सत्ता मला मिळते की पालकमंत्री तू होतो, याच्यामध्ये सगळे व्यस्त आहेत. आणि हे म्हणतात ते, मग ही चर्चा होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे चर्चा. इथल्या तरुणांना रोजगार मिळालेत का? मिळालेत रोजगार? 15 लाख आले. काळं धन आलंय का? जे स्विस बँकेमध्ये होतं ते आलंय कधी? मग आपल्याकडं बचत गटवाले एखादा हप्ता थकला तरी वारंवार ओरडून सांगत आहे, आजी हे काय बरोबर नाही. अहो मग तो नीरव मोदी कसा पळाला, तो मेहुल चोक्सी कसा पळाला, मल्ल्या कसा पळाला? पळाला नाही. यांनी सांगितलं मैं झोली लेके आया था, झोली लेके जाऊंगा, पण यांनी आपली झोली त्यांच्याबरोबर आधीच भरून पाठवली आहे.